Satara मधील कोयना धरणामध्ये गाळ मुक्तधरण आणि galmuktshivar या दोन योजनांचा शुभारंभ करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ज्येष्ठ अभिनेते Nana Patekar यांच्या हस्ते हा शुभारंभ झालाय. नाम फाउंडेशन, टाटा समूह आणि राज्य सरकारसोबत हा करार झालाय. त्यामुळे आता कोयना धरणातला गाळ काढण्याचं काम अधिक सोयीचं झालंय असं Nana Patekar यांनी म्हटलंय.
दुर्गम भागामध्ये आमच्या विनंतीला मान दिला आणि या ठिकाणी नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि Maharashtra शासन असं संयुक्त विद्यमातून आपण या ठिकाणी गाळमुक्तधरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना राबवतोय. या मे महिन्यामध्ये पाणी खूप खाली जायचं, पण हे 2 वर्षापासून जे काम आपण सुरू केलं त्यामुळे याची पण स्टोरेज कॅपॅसिटी वाढते. आता हे 100 TMCचं आपलं धरण आहे.
नाही, परिणाम दिसतोच आहे आणि हे काही यावर्षी पुरतं मर्यादित नाही आहे, गेल्या वर्षी सुरू झालेलं आहे आणि ते सातत्यानं करणं. आणि सगळ्यात गमतीचा भाग कसा आहे, जोपर्यंत तुम्हाला बाकी पैशाची आपल्याला काही ढोंग नाही रचता येत ना, पण टाटा मोटर्स आणि Maharashtra सरकार यांचा आणि या नामचा MOU झाल्यामुळे फार सहज झालं, सुलभ झालं.
Zee 24 Taas.